मराठा आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पाटील सरकारला पुन्हा एकदा कात्रीत धरतायत. पण obc yalgaar मेळाव्यातून जरांगेंवर टीकेची झोड उठवणारे chhagan bhujbal मात्र गेल्या काही दिवसांपासून शांत होते. जरांगेंवर सातत्यानं शाब्दिक फैरी झाडणाऱ्या भुजबळांनी काही दिवसांपासून मवाळ भूमिका घेतली होती. त्यातच जरांगेंनी वीस जानेवारीला मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला. आता जरांगे आणि लाखोंच्या संख्येनं मराठे वीस तारखेला मुंबईच्या वेशीवर येऊन धडकणार आहेत. काही झालं तरी जरांगे मागं हटायला तयार नसल्यानं सरकार मात्र पुरतं अडचणीत आलंय. अशातच शांत असलेल्या भुजबळांनीही पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. जरांगेंच्या मुंबई आंदोलनाआधी भुजबळ पुन्हा आक्रमक झाल्यानं सरकार की जरांगे नेमकं कोणाचं टेन्शन वाढणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मनोज जरांगेंच्या मनधरणीचे अनेकदा प्रयत्न झाले आणि त्यानुसार जरांगेंनीही त्यांची डेडलाईन दोन वेळेस पुढे घेतली. पण आता जरांगे त्यांच्या मुंबई आंदोलनावर ठाम असल्यानं जरांगेंच्या लढ्यापुढे सरकारनं नमतं घेत दोन पावलं मागे घेतली का असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र सरकारच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष असताना आता chhagan bhujbal काही मागे हटण्याच्या भूमिकेत दिसत नाहीयेत. जरांगेंच्या दिवसागणिक वाढत असलेल्या मागण्यांवरून भुजबळ पुन्हा आक्रमक झालेत. जरांगेंकडून मागण्या वाढत चालल्यात. संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणल्यावर आम्ही बोलणारच. आता आम्ही गप्प बसणार नाहीत. आम्ही गप्प बसलो तर सगळ्यांना वाटणार आम्हाला त्यांच्या मागण्या मान्य आहेत, त्यामुळे आता आम्हाला बोलावंच लागेल असं म्हणत भुजबळांनी पुन्हा एकदा जरांगेंविरोधात शड्डू ठोकलाय. इतकंच नाही पण मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या वादात भुजबळांनी आपली मागणी पुढे करून आपल्या सरकारचं टेन्शन वाढवलंय. छगन भुजबळांनी शिंदे सरकारकडे दोन महिन्यात जातीय जनगणना करण्याची मागणी केली. काही दिवसांपूर्वी जरांगे पाटलांनी छगन भुजबळांना वेड लागल्याची टीका केली होती. छगन भुजबळांना वेड लागले, मात्र लोकशाहीमध्ये सभा घेण्याचा त्यांना अधिकार असल्याचं जरांगे म्हणाले होते. आता जरांगेंच्या याच टीकेला उत्तर देताना भुजबळांनी जातीय जनगणनेची मागणी केली. मला वेड लागलंय, ओबीसी समाजासाठी काम करण्याचं मला वेड लागलंय. तुम्ही घरोघरी सर्वेक्षण करा, दोन दिवसात करा किंवा पंधरा दिवसात करा. तुम्ही पन्नास टक्के लोकांचं सर्वेक्षण पंधरा दिवसात करणार, मग सगळ्यांचंच करा. मला आनंद आहे. तर आणखी दोन महिने घ्या आणि सर्व जातीची जातीय जनगणना करा, अशी मागणी आता छगन भुजबळांनी केली आहे. जरांगेंच्या मागणीनंतर कुणबी नोंदी तपासाला वेग आला. आतापर्यंत लाखो कुणबी नोंदी सापडल्यात. शिवाय मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचं कामही मागासवर्गीय आयोगाकडून सुरू आहे. त्यातच आता भुजबळांनीही जातीय जनगणनेची मागणी केली आहे. obc yalgaar सभेकडे समाजानं पाठ फिरवली, त्यामुळे भुजबळ शांत झाल्याची चर्चाही काही दिवसांपासून रंगत होती. मात्र आता chhagan bhujbal पुन्हा एकदा obc yalgaar सभेतून गरजणार आहेत. सहा जानेवारीला पंढरपूर obc yalgaar melava आहे, तर सात जानेवारीला राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे, तिथं माझी उपस्थिती आवश्यक असल्याचं भुजबळ म्हणतात. आता जरांगेंच्या मुंबईतल्या सभेआधी chhagan bhujbal पुन्हा एकदा obc yalgaar मेळाव्यातून समोर येतात. त्यामुळे भुजबळ आता काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको यावरून सुरू झालेला manoj jarange patil आणि chhagan bhujbal यांच्यातला वाद काही केल्या संपण्याचं नाव घेत नाहीये. जरांगे एकामागे एक मागण्या करत सरकारला कोड्यात पाडतात आणि जरांगेंच्या या वाढीव मागण्यांवरून भुजबळ आक्रमक पवित्रा घेतात. मराठा समाजाला चुकीच्या पद्धतीनं कुणबी प्रमाणपत्र दिलं जात आहे असं म्हणत manoj jarange patil यांच्या मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्या वाढतच जातात असं वक्तव्य भुजबळांनी केलं होतं. आता भुजबळांच्या याच वक्तव्यावर भाष्य करताना जरांगेंनीही भुजबळांना फटकारलं. त्याचं जाऊ दे, ते पागल झाले, त्यांना दुसरे येतंय काय, तू स्वतः साऱ्या दुनियेचं खातो तेव्हा काय, तेव्हा जमतं का, असा खोचक सवाल मनोज जरांगेंनी उपस्थित केला. जरांगे पाटील पुढे असंही म्हणाले की chhagan bhujbal यांच्याबद्दल विचारत जाऊ नका, ते कामातून गेले, त्यांना मराठा समाज महत्त्व देत नसल्याचं म्हणत जरांगेंनी हल्लाबोल केला. एकूणच काय तर मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात जरांगे आणि भुजबळांमधला वादही वाढत चाललाय. त्यात वीस जानेवारीला ओबीसी समाज आणि मराठा समाज एकाच दिवशी मुंबईत धडकणार आहे. शिवाय दोन्ही समाजाकडून आपल्या सभेसाठी आझाद मैदानाचीच मागणी केली जाते. शांत असणारे भुजबळही आता पुन्हा एकदा आक्रमक झालेत. त्यामुळे वीस तारखेच्या आधी राजकारणात काय घडामोडी घडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता ओबीसी आरक्षणासाठी भुजबळ एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधातही गेले होते, तेही तेव्हा जेव्हा बाळासाहेबांच्या विरोधात बोलण्याची हिंमत कोणी करत नव्हतं. आताही भुजबळ त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत, तर दुसरीकडे जरांगेही त्यांच्या मागणीवरून मागे हटायला तयार नाहीयेत. त्यामुळे कोणत्याही समाजाच्या भावना न दुखावता सरकार आरक्षण कसं देणार हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.